नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24-25 तारखेला ठाण्यामध्ये कोर्स ठेवला आहे. हा ऑफलाईन आहे, ठाणा स्टेशनपासून एकदम जवळ आहे. ज्याला कोणाला चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरचा उपयोग फक्त कोर्सची चौकशी करण्यासाठीच करायचा आहे. आपण व्हिडिओकडे वळूया. तुम्ही पाहताय मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी खूप वाढली आहे. आज व्हिक्स 16.28 पर्यंत जाऊन पोहोचला होता. घटकेत मार्केट कधी 600 पॉईंट डाऊन जाईल सांगता येत नाही. त्याच्यामध्ये स्टॉप लॉसेससुद्धा निघून जात आहेत. त्यामुळं इंट्राडे करणं फारसं फायदेशीर होत नाही आहे. शॉर्ट टर्म ट्रेड घ्या, काही प्रमाणात प्रॉफिट मिळाला की बाहेर पडा किंवा भांडवल काढून घ्या, उरलेले शेअर ठेवून द्या, ते जास्त फायद्याचं होईल. आता ग्रासिम पेंट व्यवसायात उतरतीये हे तर तुम्हाला माहीत आहेच. ग्रासिमने 10,000 करोड रुपये यामध्ये गुंतवले आहेत. पानिपत येथे 2 प्लांट सुरू केले. वर्षभरात आणखीन 3 प्लांट सुरू होणार आहेत आणि हे नवीन ग्रोथ इंजिन असेल असं मॅनेजमेंटनी सांगितलं आहे. मारुतीची चौकशी डायरेक्टोरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्सनी सुरू केली म्हणून मारुतीचा शेअर मंदीत होता. ऊसाच्या FRPमधील वाढीला पुन्हा मंजुरी मिळू शकते असं समजतंय सरकारच्या मीटिंगमध्ये. खरं तर ऊसाची FRP ही जूनमध्ये ठरवली जात असते, पण या वेळेला FRPचा निर्णय लवकर घेतला जातो.
आणि यावेळेला दुसरा एक अंदाज व्यक्त केला जातोय की पुढच्या वर्षीचा जो साखरेचा कॅरी फॉरवर्ड कोटा असेल तो कोटा कमी राहणार आहे. तर जर FRP आत्ता वाढवून दिली तर शेतकऱ्यांना एक प्रकारचं प्रोत्साहन किंवा एन्करेजमेंट मिळेल ऊसाची लागवड करण्यासाठी. म्हणून आत्ता नेहमीपेक्षा लवकर ऊसाची FRP वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आणि उत्तर प्रदेशातले शेतकरी फारसे आत्ताच्या शेतकऱ्यांच्या संपामध्ये पंजाब आणि हरियाणाचे जास्त आहेत, त्याच्यात उत्तर प्रदेशातले तेवढे नाही आहेत. आणि उत्तर प्रदेशातले शेतकरी जास्त ऊसाचं उत्पादन करतात. आता आपल्याला दोन प्रकारच्या प्राइसेसची माहिती इथे घेता येते. म्हणजे आपण नवीन नवीन शब्द शिकतो, पण मध्यंतरीच्या महिन्या दीड महिन्यात मला सांगता आले नाहीत, कारण रिझल्ट इतके असायचे, त्या रिझल्टची माहिती सांगायची असायची तर ह्या गोष्टी राहून गेल्या, कारण व्हिडिओ मोठा होत असे. आता FRP म्हणजे काय, तर फेअर आणि रेम्युनरेटिव्ह प्राइस, म्हणजे ही किंमत वाजवी असली पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्यांचा सगळा खर्च जाऊन योग्य पद्धतीचा फायदा मिळू शकला पाहिजे अशी किंमत ही फेअर अँड रेम्युनरेटिव्ह प्राइस. ही ठरवतं कोण? सरकार. म्हणजे कारखानदारांनी शेतकऱ्याला कमीत कमी एवढी प्राइस तरी FRP एवढी किंमत दिली पाहिजे. ही किंमत म्हणजे शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये या उद्देशाने सरकार ही किंमत ठरवत असतं. पण ही किंमत ठरवल्यानंतर कोणतीही गोष्ट ठरवली की एकाचा फायदा होतो, एकाचं नुकसान होतं. ही किंमत वाढवून दिली की शेतकऱ्यांचा फायदा होतो, कारखानदारांचं नुकसान होतं. कारखानदारांना अधिक पैसे ऊसासाठी मोजावे लागतात आणि त्याचा शेवटी भार ग्राहकांवर पडतो किंवा साखर कारखान्याचा प्रॉफिट कमी होतो. साखर कारखान्याचा प्रॉफिट कमी झाला की साखरेचे जे शेअर मार्केटमध्ये असतात ते शेअर सगळे मंदीत जातात. आता MSP म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस म्हणतो आपण याला, MSP. आता MSP जी असते ती कारखानदारांना दिली जाते, साखरेच्या कारखानदारांना. जर MSP वाढवून दिली तर कारखानदारांचा फायदा होतो. म्हणजे कारखानदार ते जेवढी साखर निर्माण करतात, उत्पादन करतात, त्याच्यापैकी काही प्रमाणात साखर ते लेव्ही म्हणून सरकारला देतात. तीच साखर आपल्याला रेशनिंग दुकानातून मिळत असते. तर त्या प्राईसला साखर कारखानदारांना किती, त्या साखरेला किती प्राईस द्यायची, त्या प्राईसला म्हणतात मिनिमम सपोर्ट प्राईस म्हणजे MSP. आणि स्टेट ॲडमिनिस्टर्ड प्राईस किंवा स्टेट ॲडव्हाइस्ड प्राईस म्हणजे अचानक काही वातावरण बदललं, काही संकट आलं तर जे राज्य सरकार किंमत ठरवून देतं त्याला स्टेट ॲडमिनिस्टर्ड प्राईस म्हणतात. ती जर किंमत साखरेची वाढवली तर साखरेच्या कारखानदारांना फायदा होतो, ऊसाची वाढवली तर शेतकऱ्यांना फायदा होतो. अशा तीन प्रकारच्या किमती आहेत. कोणती प्राईस सरकार वाढवत आहे आणि त्याप्रमाणे साखरेचे शेअर पडतील का वाढतील हे आपण ठरवायचं असतं. आता स्टरलाइट टेक्नॉलॉजीने फायबर ऑप्टिकल कनेक्टिव्हिटी सोल्युशनसाठी ल्युमॉस बरोबर करार केला, LUMOS. झेल टेक्नॉलॉजीला संरक्षण मंत्रालयाकडून 93 कोटीची ऑर्डर मिळाली. ABBचा रिझल्ट चांगला लागला हे मी सकाळीच सांगितलं होतं. ABBने इलेक्ट्रॉनिक सेगमेंटचे संकेत चांगले आहेत असं सांगितलं. ग्रामीण भागातली मागणी चांगली आहे, कन्झम्पशनकडे ते लक्ष देत आहेत आणि निर्यातीऐवजी डोमेस्टिक मार्केटमध्ये अधिक तेजी दिसतीये असं कंपनीच्या व्यवस्थापनाचं म्हणणं आहे. आणि त्यांचं रिटर्न ऑन कॅपिटल हे 21% गेलं आहे, त्यामध्ये सुधारणा दिसते, म्हणून आज शेअर चांगला वाढला होता. काल जसं HDFCने Market गाजवलं तसं आज ABBने Market गाजवलं. कावेरी सीड्सनी बांगलादेशामध्ये कावेरी सीड्स लिमिटेड ही नवीन सबसिडियरी स्थापन केली. पटेल इंजिनिअरिंगच्या जॉईंट व्हेंचरला हैदराबाद डायग्नॉस्टिक सेंटरच्या बांधकामासाठी LOA मिळाला. ही ऑर्डर 525.36 कोटींची आहे. TCSनी युकोमधल्या म्हणजे ब्रिटनमधल्या कोऑपरेटिव्ह ग्रुपबरोबर पार्टनरशिप कराराची मुदत वाढवली. झी एंटरटेनमेंटनी सांगितलं की 2000 कोटींची हेराफेरी किंवा 2000 कोटी कुठे गेले समजत नाहीत असं काही नाही आहे. आम्ही सेबीला पूर्णपणे सहकार्य करीत आहोत आणि अशी कुठलीही स्थिती नाही. लार्सन अँड टुब्रोला सोलर पॉवर प्लांटसाठी EPC control मिळालं. अल्ट्राटेक सिमेंटनी राजस्थान युनिटमध्ये उत्पादन सुरू केलं. अंबुजा सिमेंटनी झारखंडमध्ये गुड्डा इथे 4 मेट्रिक टन पर ॲनमचं ग्राइंडिंग युनिट सुरू केलं. आजपासून मी पुन्हा तुम्हाला काही नवीन शब्द, काही नवीन शब्दांची ओळख आणि त्यांनी तुम्हाला मदत होते का, कारण आज शुगर शेअर सुरुवातीला काही प्रमाणात तेजीत होते आणि नंतर Market जसं पडू लागलं तशी त्या शेअरमध्ये मंदी दिसली. Market जवळजवळ 600 पॉईंट आज पडलं होतं आणि Market पडण्याचा वेग हा प्रचंड असतो. हल्ली 10 ते 15 मिनिटात 500 ते 600 पॉईंट पडतं, कारण लोकांना आता माहीत झाले Market तेजीत आहे, ते कोसळायला लागलं तर हेही गेलं तेही गेलं, म्हणून झटकन प्रॉफिट बुकिंग होते आणि Market पडण्याचा वेग वाढतो. या गोष्टी तुम्हाला निरीक्षणावरनं लक्षात आल्या असतील, म्हणून तुम्ही आता सावधगिरीने Market करा. नमस्ते.